छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अशोक वाघ पाटील यांनी कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या तात्काळ राजीनाम्याची मागणी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याविरोधात भुजबळ यांनी केलेल्या अपमानजनक वक्तव्यामुळे सामाजिक ऐक्य धोक्यात येत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे.
तर थेट तुम्ही मुख्यमंत्र्याकडे मागणी केलेली आहे अ, छगन भुजबळ यांना राजीनामा घ्यावा यांचा, अ, काय कशाबद्दल आणि काय?
कोणत्याही संविधानिक पदावर असताना इतर समाजाच्या बद्दल म्हणजे आपण अकस्मात पाळू नये ह्या संदर्भात आपण मंत्रिपदाची शपथ घेत असतो, गीतेवर हात ठेवून आपण शपथ घेत असतो. छगन भुजबळ साहेबांनी त्या गोष्टीचं उल्लंघन केलेलं आहे, त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी यांनी त्यांचा त्वरित राजीनामा घ्यावा. आम्ही तर राज्यपालला मागणी करणार होतो, पण आता राज्यपाल सध्याला आपल्या राज्याला नाही आहे, त्यामुळं ही मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करत आहोत.
काय काय त्यामध्ये उल्लेख केलेला आहे?
काय म्हटले?
मॅटरमध्ये काय काय उल्लेख केलेला आहे तुम्ही?
मॅटरमध्ये हेच उल्लेख केला आहे बाबा, एखाद्या आपण संविधानिक पदावर असताना आपण शपथ घेतो की बाबा मी कोणत्याही जातीपातीला तुच्छ देखणार नाही, आणि छगन भुजबळ साहेबांनी वारंवार माननीय जरांगे पाटलाला वारंवार त्यांना हिनवलेलं आहे, त्यामुळं की दोन जातीमध्ये तीड निर्माण होऊन दंगलीची बी शक्यता आहे, हे जाणून बुजून आपले छगन भुजबळ साहेब हे जाणीव बुजूक करत आहे. त्यामुळं आम्ही मुख्यमंत्र्याला ही विनंती केलेली आहे की यांना त्वरित मंत्रिपदावरून यांची हकालपट्टी करण्यात यावी.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर तुमचे पक्षाची भूमिका काय असेल संघटनेची?
आता आमची मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही राज्यभर छावा संघटनेच्या संदर्भात राज्यभर आम्ही आंदोलन करणार.
तुम्ही निवेदन कलेक्टरला दिले की मागणी केली?
नाही, आम्ही हे निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना ईमेल आणि फॅक्सद्वारे पाठवलेलं आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव अशोक पाटील वाघ, छावा संघटना संस्थापक अध्यक्ष. योगेश बोला ना.
थेट मुख्यमंत्र्याकडे मागणी केली छगन भुजबळ यांचा राजीनामा घ्यावा म्हणून, काय सांगाल?
आमचं मुख्यमंत्र्याला एकच म्हणणं आहे की तुम्ही तात्काळ अशा मंत्री जे बे स्वतःचे जिम्मेदारीनं सांभाळता वेळेस दुसऱ्यांच्या विरोधात असं प्रत्येक प्रत्येक वेळेस ऐक नाही, अनेकदा खूप वेळेस बोलले ते छगन भुजबळ साहेब. आमचं म्हणणं आहे की त्यांचा तात्काळ राजीनामा मंजूर करावा आणि तात्काळ त्यांना घरी पाठवून द्यावं. काही कामाचे नाही, आता त्यांना घरी बसायचे वय झालेलं आहे, त्यांनी घरी बसावं.
जर ते त्यांचा राजीनामा जर स्वीकारला नाही, तुमच्या राज्यभरात काय असणार आहे?
आणि आम्ही तीव्र आंदोलन करू. आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्रभर कार्यकर्ते, आम्ही प्रत्येक महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक संघटनेच्या आम्ही पूर्ण मराठा समाजात संघटना सांगू की बुवा या माणसाच्या विरोधात आम्ही प्रत्येक जागी आंदोलन करू. प्रत्येक कलेक्टर ऑफिस असो किंवा सी पी ऑफिस, सगळ्यांना निवेदन देऊन आम्ही हे करू.
आपलं नाव?
मी योगेश केवारे, छावा संघटना प्रदेश अध्यक्ष.